पाहुणी बाय.
पाहुण्याचा फोटो काढून घे, ते दिसेल चिपळूणला केव्हा तरी.
हा हा पाहुणी बाय बाय.
हा या या.
चले बस.
हो, पाहुणे बा बाई
रिया बाय.
ती पण शोधते पाहुणी.
चल काळजी घे.
कोण आहे जमल्या बघूया, रविवारी येईल जमल्यास.
हा हा बाय कर बाय कर.
डान्स करणार बाय.
फ्रुटी देणार आहे दोघांना, फ्रुटी देणार.
चला हा ये.
चला मामी, चला मामा.
चल मामी चल.
हा या.
आता तुम्हाला विचार पडला असेल ही पाहुणी कोण, तर ही पाहुणी म्हणजे मिस्टरांच्या चुलत बहिणीची मुलगी आहे, जी तिकडे म्हणजे ती पण तिच्या मामाच्या गावी आली होती. तर काय नाही, असंच मस्त मज्जा मज्जा मस्करी चालेल, तर तिला आम्ही पाहुणी पाहुणी म्हणत होतो, म्हणून ती पाहुणी. तर पाहुणीचा आणि मामा मामींचा आता निरोप घेतलेला आहे आणि घराच्या दिशेने निघालो. पण जाता जाता अजून दोन ठिकाणी थांबलो. ते म्हणजे तळ्यावरती मामांची एक चाळ आहे, तिकडे सुद्धा खूप छान सुंदर सुंदर फुलं झाडं लावली आहेत, फळं झाडं लावली आहेत. तर तिकडे जाऊन फळंसुद्धा घेतली आणि फुलं झाडंसुद्धा घेतली, जी आमच्या नवीन घराच्या आजूबाजूला लावायची होती, त्याच्यासाठी घेतली. म्हटलं आता मिरग निघालेला आहे, झाडं मस्त जगतात, तर चला आता आलोच आहे तर फुलं झाडं घेऊन जाऊया. आणि त्याच्या समोरच एकदम यांच्या एका चुलत मामांचं घर आहे, खूप सुंदर बंगला आहे. तिकडे सुद्धा त्या मामींना भेटण्यासाठी गेलो. खूप छान आहे बंगला, नक्की बघा. तर चला आता आपण मामांच्या चाळीच्या इकडे जाऊया आणि आम्ही कोणती कोणती फुलं झाडं घेतली, फळं घेतली हे तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हा जो समोर रस्ता गेलेला आहे तो गावाकडे गेलेला आहे, म्हणजे लिंबूच्या वाडीला गेलेला आहे. आणि इकडेच आमच्या मामांची चाळ आहे, म्हणजे ती भाड्याने दिलेली आहे, भाड्याने लोक राहतात तिकडे. पण मामांचं काम इकडेच असतं, कारण यांची त्यांची इकडेच खाण आहे, चिऱ्याची खाण, त्याच्यामुळे त्यांचं काम ह्या साईडलाच जास्त असतं. मग त्यांना लक्ष पण देता येतं, म्हणून त्यांनी इकडे सुद्धा फळांची झाडं लावली आहेत, फुलांची झाडं लावली आहेत. मस्त खूप सुंदर अशी नारळ लावली आहेत बघा, माड लावलेले आहेत. थोड्याच दिवसात त्यांना सुद्धा नारळ येतील. आणि त्या झाडांना पाण्याची सोय सुद्धा केलेली आहे, म्हणजे इकडे बोरिंग काढलेली आहे बघा, तिकडे दिसत आहे. बोरिंगचं कनेक्शन देऊन झाडांना पाण्याची सोय केलेली आहे व्यवस्थित. तर ही बघा, ही आहे आमच्या मामांची चाळ. छान वाटते की नाही, सुंदर एकदम स्वच्छ टापटीप मस्त वाटत होतं एकदम. आणि या चाळीच्या पुढच्या बाजूला आहे ना फुलं झाडं लावलेली आहेत छान छान, आणि पाठीमागच्या झाड बाजूला फळं झाडं लावलेली आहेत, जसं चिक्कू, नारळ, पपई, आंबे असं सगळे लावलेली आहेत झाडं. खूप मस्त, खूप काळजी घेतात हे लोक.
छान आहेत ना. ती ती पण मस्त, ती आहे आपल्याकडे कोणाकडे तरी, पप्पा आणतात.
हे मस्तच आहेत ना, वेगळीच फुलं आहेत, कसलीच काय माहित, किती आलेत बघ. ही बघ पिंक कलरची पण सुंदर आहेत. नाही ग, बघितलेलं नाही असं फुल कधी.
बघू सोनी दाखव. मस्त वाटत ही फुलं कसली आहेत काही कळलं नाही, पण छान वाटतात.
लावलेलं आहे का काय लावलेलं आहे असं वाटतंय मला अंदाजे. बी टाकलेलं पहिल्यांदाच बघितलं मी पण.
पण असं कधी बघितलेलंच नाही ना.
हे आहे आपल्याकडे भाजी.
मग घेऊया तिथूनच. चल मग सकाळी तिथूनच काढू. चल. चिकू का पेड आहे,
पिकू लागलेत बघ.
हे ऑस्ट्रेलिया का
छोटे आहेत ते चिकू.
ऑस्ट्रेलिया का
इकडे नारळ आहेत, चिकू.
तिला दाखव नको, सगळं झाड खाली कर.
हे बाबा चिकू बघ, असू दे बाबा. हे बघ चिकू बघ, हे बघ बे बा, हे बघ चिकू
कोंडा इथं असेल तर झाड खाली कर.
काय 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 नाही म्हणून मेहनत होत नाही म्हणून.
तिथे पण आहे तो केवढे मोठे
ऑस्ट्रेलिया चिकू काय काय वेळ लागतो का?
भरपूर आले आहेत छान.
उंबर कशाला लावलाय?
लावता थोडी तो आपोआप येतो. कुठे डबल जास्वंद पपई.
हे बघ आपण
हम्म. पपई बघ किती आले.
तू चप्पल काढ
हे हा बघ पपई पिकलाय आणि ते हो पिकलाय,
केळी वगैरे तू लावलेस ना का त्यांनीच लावलेली आहेत? झालेत बघ त्याची पण खूप एकदम हे झाले.
गच्च झाली. ते इकडे पण आहेत अजून पपई.
पपैया पपैया पुढे घे. इथं हात.
त्या चिऱ्यावर चढ बाबा, हळूच काढायचं हळूच,
हा
मग सगळं पडेल. तिथे खाली पकडलंस तरी चालेल.
तुला बोल.
हा गोल फिरव त्याला, निघेल ते लगेच. हा बघ नाही आला ना.
हा, एक एक पकडे हे बघ.
सोनी घेते,
हे घे.
काय उभे झाले?
हा, अजून कुठं काढायचं? हा काढ.
हा
पिकेल काय तो?
हे मामा पिकेल ना, हा काढू.
अरे ते नको रे, इकडचे काढ म्हणजे.
थांब, चप्पल घे तिची.
काय दोन किती तीन आहे.
बरे दिसले लगेच.
अरे हा काय
पुढे दिसतात पिकलेले बाबूला. काय झालं?
हे पकड असं.
कसं आहे काकडी सारखा.
चला ए चला ये चल ए किया चल पुढे नको जाऊ.
काय काय पकडू.
ए पकड. हे घे. चला बस झाले, चल.
इकडे पण झाड आहेत.
हा, घे.
हा खालून खालून चांगली झाडं आणून ठेवले रे यांनी.
हे बघ, हे बघ, एक एक वेगळी जास्वंद असते ही. असं असतं, याचं फुल नाही होत एवढंच. सोनचाफा काही नाही, त्याचंच येते. बाबू दाखव पप्पया. बाबूचं वेगळाच आहे काकडी.
काकडी नाही, मिरची.
मिरची. बेबा तू काय घेतलं? काटा टोचला? काटा टोचला? तर हा आहे सुधीर दादांचा बंगला, म्हणजेच मिस्टरांचे चुलत मामे भाऊ आहेत त्यांचा हा बंगला आहे. तर चला पाहूया आपण त्यांचा बंगला. खूप सुंदर छान आहे. मामी एकटे असून सुद्धा मस्त टापटीप सुंदर ठेवतात, एकदम स्वच्छता व्यवस्थित. बघा खूप छान वाटतंय की नाही. चला या मम्मा. मामी बऱ्यात ना? मस्त. तुम्ही?
मामी बऱ्या आहेत ना?
अहो, झोका आहे यांच्याकडे. नको चहा. बघा गावी सगळ्यांच्या दारात तुळशी वृंदावन हे फिक्स असतंच आणि सुंदर असतं एकदम छान. आणि घराच्या बाजूला पण बघा दोन्ही साईडला तिन्ही साईडला खूप सुंदर झाडं लावलेली आहेत, फुलांची फळांची.
मस्त झाडं लावले.
छान वाटलं एकदम मस्तच एकदम. हे सफेद पण आहे इथं. हा सफेद आहे एक, छान आहे, वेगळंच आहे. इथे लाल आहे. हा नारळ पण मस्त आहेत. लाल चाफ आहे, छान होत. हे बघ,
हे बघ, हात लाव.
लाव ना, टच कर. हे बघ इथे पाण्यात बघ, हे बघ इथे आहेत.
हे बघ, हात हा लाव,
कर टच.
लाव, टच कर. हे बघ इकडे, हे बघ इथे आला, ह्याला हात लाव. एकदम बोट लाव. हम्म, लाव. हे बघ,
भाऊच्या बोटांमध्ये काही रक्त नाही काय?
हे बघ, दिसलं? ते बघ, असं हळू लावायचा.
हो, बंद झालं.
हा म्हणजे आहेत.
तर चला आता जाऊया रत्नागिरीला. रत्नागिरीत जाऊन सुद्धा आपल्याला काम आहे भरपूर, कारण थोडी शॉपिंग करायची आहे मी सांगितल्याप्रमाणेच. तर जरा दोन तीन दुकानं शोधायची आहेत, भाव काढायचा आहे आणि मग आपण शॉपिंग करणार आहोत तुळशी वृंदावनाची. तर बघा बोलता बोलता आपण रत्नागिरीला पोहोचलो सुद्धा. तर चला बघूया तुळशी वृंदावन आता. आम्ही नवीन घरासाठी तुळस बघायला आलोय. वाव किती छान छोटंसं छोटं आहे.
कशा आहेत ह्या?
ही पस्तीसशे पर्यंत जाईल बरोबर.
शिरेचे.
पस्तीसशे पर्यंत जाईल बाकी.
ही छोटी आहे ना, ती मोठी होती. ती तिने तीन हजार दोनशेला सांगितलं. तर आम्ही जिकडे पहिल्या दुकानात गेलेलो तिकडे ते दुकानवाले पैसे कमी करतच नव्हते, फिक्स भाव सांगत होते. म्हणून आम्ही म्हटलं चला अजून एक दोन दुकानं पाहूया. तर दोन तीन दुकानं पाहिली, त्याच्यानंतर आम्हाला ह्या दुकानातलं वृंदावनसुद्धा खूप आवडलं आणि यांनी रिजनेबल भावामध्ये वृंदावन दिलं, त्याच्यामुळे आम्ही घेतलं. खूप सुंदर एकदम जांभा दगडाचं आहे, त्याच्यामुळे छान वाटतं, एकदम ऑथेंटिक, एकदम सुंदरच. घर तर आमचं खूप सुंदर होणारच आहे चिऱ्याचं बांधलंय त्याच्यामुळे, पण ही तुळस जी आहे ना ती चार चांद लावणार आहे घराच्या सुंदरतेमध्ये. एकदम सुंदर ऑथेंटिक छानच वाटते बघा. पत्त्याची पाने गाईस सुकत घालत आहे मी. सॉरी ताई, काय करताय?
आम्ही मिरग चालू झालंय, झाडं लावतोय.
हो काय, कसलं झाड लावताय?
चाफा.
चाफा. कोणत्या कलरचा आहे?
हा गुलाबीवाला चाफा, तो व्हाईटवाला चाफा,
हा व्हाईट आहे. अच्छा, दोन्ही वेगळे वेगळे आहेत, मला वाटलं एकच आहेत.
तो व्हाईटवाला चाफा. अगं हे झाड मोठे झाड बोलले असेच टाकून ठेव, नंतर लावता येते.
दोन मोठी माणसं आलेत झाड लावायला. ते बघ,
ते ते फांदी तुटती ना ती.
एक पिंक मला ठेव
नाही.
कुठे काढ हे घे.
आणि ते एक डबल जास्वंद आणलेलं बघ. हमारी फॉरेन की आंटी झाड लगा रहे ना, इसके लिए हम लोग इधर आए.
और हम भी लगा रहे.
आम्ही झाडं आणली ना मामाकडून, तर लावतोय. तर तुम्ही बघितलं ना, आता आम्ही जी झाडं आणली ती मामांच्या गावावरून, ती सगळेजण लावत आहेत. ही इकडे गवती चहा लावली आहे आईंनी आणि इकडे राख पेरली आहे, म्हणजे इकडे सुद्धा काहीतरी आईंनी पेरलं असेल आम्ही येण्याच्या आधीच. तर अशी झाडं म्हणजे वृक्षारोपण बघा आमच्याकडे चालू आहे. जे जा आम्ही तिकडून झाडं आणली सगळी आता लावत आहेत सगळेजण मिळून. हे इकडे आहे ना आईंनी पारोशाचं बी घातलं होतं, तर ते बघा छान रुजून आले. पारोसं म्हणजे आपण ज्याला घुसाळं म्हणतो ते पारोसं बघा सुंदर असं रुजून आलेलं आहे. याचा वेल आता खूप सुंदर होणार आहे. पुढे बघूया, मी आलीच तर दाखवेनच की पारोसे येतात की नाही येतात ते. तरी इकडे आई हळद लावत आहेत, जी ओली हळद असते ती लावत आहेत. त्याच्यासाठी असे छोटे छोटे खड्डे करतायत आणि मग त्याच्यामध्ये त्यांना पहिले राख टाकणार. हा बघा राख टाकली, आता त्याच्यामध्ये हळकुंड ठेवणार, त्या चेक करणार आधी, म्हणजे कुठच्या साईडनी ते उगवू शकतं, कोंब कुठच्या साईडला येईल असं चेक करून मग ते त्याच्यामध्ये लावणार बघा. हां, आता त्याच्यावरती थोडीशी माती अशी सरकवली की झालं. अजून थोडासा म्हणजे एक दोन दिवसानंतर त्याला आपोआप कोंब यायला लागतील. ही आमची भूतं बघा कशी खेळतायत. गावाला आल्यानंतर ना मुलं असं काहीतरी वेगळं वेगळं खेळत असतात, पण ठीक आहे, मोबाईलपेक्षा तर चांगलं आहे, असू दे, थोडीशी मज्जा करू दे, काय हरकत नाही. तर उद्या घरी जायला निघायचे, तयारी करायची, त्याच्यामुळे आजचा व्लॉग इथेच संपूया. Bye bye, thanks for watching.
Bye bye.